हम्म
आपली रेट आहे फक्त सहाशे पन्नास, तर फक्त सहाशे नव्वद रुपये. मदुराई गढवाल कॉटन मध्ये फक्त सातशे पन्नास मध्ये तुम्हाला ही ऑफर मध्ये ही भेटणार आहे. आपली रेट द्वारकादास शामकुमार फक्त आठशे पन्नास रुपये मध्ये पंधराशे ऐंशी ची साडी आहे, तुम्हाला ही नऊशे नव्वद रुपये मध्ये ही भेटणार आहे. फक्त नऊशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेट, फक्त तुम्हाला ही एक हजार पन्नास मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
एकोणीसशे रुपयाची साडी अकराशे नव्वद, तीन हजाराची पैठणी फक्त आणि फक्त तेराशे नव्वद रुपयामध्ये,
तुम्हाला चौदाशे पन्नास मध्ये स्पेशल दिवाळीसाठी भेटणार आहे. ही अभिरुची मॉल मध्ये फक्त पंधराशे नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
सॉरी पंधराशे पन्नास रुपये.
आपल्याकडे वर्क साडे साडेसातशे रुपये पासून आहे.
पानशेत पुरवठी, मुलीच्या लग्नाचं वस्त्र.
अच्छा, हे सगळं नेहमी म्हणतात की आम्ही मिलच्या रेटमध्ये साड्या देतो, खरंच?
मिलच्याच रेटमध्ये आपल्याला साड्या मिळतात इथे.
हाय हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी दिवाळी स्पेशल धमाकेदार साडी शोरूमचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल अभिरुची मॉल या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्हाला डबल धमाकेदार ऑफरमध्ये महाबचत साडी सेलमध्ये दिवाळी स्पेशल असं साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, वेगवेगळे ऑफर आहेत, ज्या पुढे आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार सिंहगड रोड अभिरुची मॉल मध्ये आपले झाले हे झाले हे धमाकेदार एकदम दिवाळीचे ऑफर. आता तुम्हाला मी दाख-, दाखवणार सिंगल सिंगल ऑफर मध्ये पेटणे वगैरे आरीवर्कचे टिश्यू मध्ये भरपूर असे पॅटर्न आहे. तुम्ही लवकर लवकर शॉपला या द्वारकादास शामकुमार अभिरुची सिंहगड रोडला. हा, पहिला तुम्हाला दाखवणार नथ पेटणी बघा, नथ पेटणी बाराशे रुपयाची मार्केट प्राइस रेट आहे, हे आपल्याला भेटणार आहे सहाशे पन्नास ला.
काय दाखवता पहिल्यांदा? नथ पैठणी. वाव, हम्म हम्म कलर भरपूर आहे त्याच्यात, सात ते आठ कलर आपल्याला बघायला मिळतील. बघू शकताय सगळे जे ट्रेडिशनल पैठण्यांचे कलर असतात ते सगळे कलर अवेलेबल आहेत.
जे मेन मेन कलर आहे ते. हा
सो लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड अभिरुची मॉल या ठिकाणी असलेल्या द्वारकादास यांच्या शोरूम मध्ये. सेकंड फ्लोअरला शोरूम आहे, पार्किंगची भरपूर सोय आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
रेट बघा तुम्ही मॅडम, एक हजार चाळीस मार्केट प्राइस आहे, ओपन चॅलेंज रेट आहे. तुम्ही फोटो काढून कुठं मार्केटमध्ये ट्राय करा, हे रेट तुम्हाला कुठंच नाही भेटणार.
हम्म
आपली रेट आहे फक्त सहाशे पन्नास. हे बघा स्पेशल दिवाळीसाठी एकदम बजेटमध्ये साडी घेऊन आलेले आहे बघा, आरी वर्कचं ब्लाऊज पीस, मार्केट प्राइस तुम्हाला अकराशे रुपये रेट भेटणार आहे.
हम्म हम्म
हे आपल्या सिंहगड रोड अभिरुची मॉल मध्ये सातशे नव्वद रुपयाला ही साडी भेटणार आहे फक्त सहाशे नव्वद ला.
वाव, मस्त.
ब्लाऊज बघा किती छान आहे एकदम.
हम्म हम्म हेवी ब्लाऊज आणि कलर एकदम असे ट्रेंडी कलर आहेत, डार्क लाईट कलर याच्यामध्ये बघायला मिळतील.
हा
सुंदर कलर कॉम्बिनेशन तुम्हाला याच्यामध्ये आरीवर्क मध्ये बघायला मिळेल.
रेट मात्र फक्त सहाशे नव्वद रुपये.
मस्त.
मदुराई गढवाल कॉटन मध्ये हे बघा, हे सेम साडी साडेतीन चार हजार सेम कॉपी केलेले आहे. हे बघा, कलर रेंज बघू शकता तुम्ही, बॉर्डर वगैरे बघा किती अति सुंदर बॉर्डर आहे बघा.
हम्म हम्म मस्त सुंदर,
रेट आहे तर बाराशे रुपये, फक्त सातशे पन्नास मध्ये तुम्हाला ही ऑफर मध्ये ही भेटणार आहे.
खूपच छान बघू शकताय. कलर वगैरे अतिशय सुंदर दिलेले आहेत. सॉफ्ट लाईट वेट चापून चोपून बसणारी ही पैठणी आहे. मस्त कलेक्शन द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड अभिरुची मॉल या ठिकाणी.
हे बघा, एकदम सॉफ्ट मध्ये प्युअर सिल्क साडी सारी फिनिशिंग आहे बघा साडीला. मुनिया पैठणी पल्लू वगैरे बघा किती मस्त एकदम जरीचे पल्लू आहे आणि मीनाकारी पल्लू येणार आहे.
वाव.
आणि ब्लाऊज तर बघा तुम्ही सगळं भरलेलं ब्लाऊज येणार आहे, ब्रोकेटचा blouse piece, Paithani blouse piece, मुनिया पैठणी संपूर्ण साडीला बुट्टे येणार आहे.
हम्म हम्म हो, Paithani blouse. Wow, मस्तच. हम्म हम्म
हा बघा, रेट ह्याची मार्केट प्राइस तेराशे साठ रुपये, आपली रेट द्वारकादास शामकुमार फक्त आठशे पन्नास रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
मस्तच सुंदर कलेक्शन आहे.
ही पेस्टल कलर मध्ये कलर मध्ये येणार आहे, वलकलम सिल्क डिझाईन बघा, एकदम एकदम न्यू डिझाईन मध्ये पॅटर्न आहे.
हम्म हम्म हम्म
हा सॉफ्ट मध्ये येणार एकदम.
सॉफ्ट लाईट वेट आणि
हा चार कलरचा सेट येणार आहे याच्यात आणि जालमध्ये पण आहे.
अच्छा.
हे बघा, पंधराशे ऐंशी ची साडी आहे, तुम्हाला ही नऊशे नव्वद रुपये मध्ये ही भेटणार आहे.
हम्म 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 खूपच छान, सुंदर, मस्त.
हे पण एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे. आता सध्या ही दिवाळीला सगळं लेटेस्ट पॅटर्न येणार आहे तुम्हाला. आणि कलर मॅचिंग बघा एकदम सगळं अनकॉमन कलर मॅचिंग येणार आहे.
हम्म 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 वाव, मस्त. हम्म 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 कसलं भारी कलर कॉम्बिनेशन आहे.
हा बघा, असं एकदम तर प्युअर साडी असते पाच सहा हजारचे सेम कॉपी केलेलं आहे.
हो, मस्त.
कलर बघा सगळं एकदम किती राखाडी कलर एकदम सगळं एकदम भारी कलर येणार आहे.
हम्म हम्म कॉम्बिनेशन जबरदस्त आहे.
हा आणि रेट तर बघा तुम्ही फक्त सतराशे रुपयाची साडी फक्त नऊशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
हम्म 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 मार्केट प्राइस सतराशे आहे, डी एस मिल प्राइस आहे नऊशे पन्नास रुपये. सो लवकरात लवकर यायचंय मिलच्या रेटमध्ये साड्या खरेदी करण्यासाठी. Dwarkadas Shyamkumar Abhiruchi mall, second floor, Sinhagad road, Pune या ठिकाणी. हम्म
बनारसी सिल्क सॉफ्ट मध्ये एकदम ह्याचा सेम साडी आहे ना प्लेन बनारसीची असते पाच हजार सहा हजार रुपये रेट.
वाव. हम्म हम्म
आता आम्ही पण हे रेट कमी रेट मध्ये काढलेले आहे बघा. संपूर्ण साडीला बुट्टे येणार आहे. हे बघ, एकदम भारी साडी आहे.
वाव, मस्तच,
हे बघा, सतराशे पन्नास रुपये रेट आहे, तुम्हाला ही डिस्काउंट मध्ये एक हजार सत्तर रुपयाला ऑफर रेट मध्ये ही भेटणार आहे.
खूपच छान, मस्त, सुंदर असं कलेक्शन आहे. अगदी दिवाळी स्पेशल भरजरी तुम्हाला साड्या या ठिकाणी अगदी स्वस्तात मस्त खरेदी करता येणार आहेत. हम्म
आता आपण एक नवीन सिस्टम केलेलं आहे कॅशबॅकचा. तुम्ही आता ही खरेदी केल्यानंतर तुम्हाला अजून बेनिफिट भेटणार आहे, थ्री पर्सेंट तुम्हाला कॅशबॅक पॉईंट भेटणार आहे नेक्स्ट टाइम.
अच्छा, नेक्स्ट शॉपिंग मध्ये.
हा एकदम न्यू लेटेस्ट पॅटर्न आहे दिवाळीसाठी स्पेशल मध्ये एकदम.
हम्म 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 मस्त.
हा बघा पल्लू बघा किती सुंदर पल्लू आहे बघा.
हम्म हम्म
सेम साडी तुम्हाला दहा हजार बारा हजार साडीमध्ये सेम पल्लू भेटायला भेटणार आहे. आणि ब्लाऊज तर बघा किती मस्त दिलेलं आहे एकदम मोराचा ब्लाऊज पीस एकदम.
वाव, कसलं भारी ब्लाऊज दिले. हो, मस्त, एक नंबर पीस आहे.
हे बघा एकदम कमी रेटमध्ये आणलेले साडी मी. मार्केट प्राइस तुम्हाला अठराशे एकोणीस रुपये रेट भेटणार आहे, फक्त तुम्हाला ही एक हजार पन्नास मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
हम्म हम्म लवकरात लवकर भेट द्या द्वारकादास श्यामकुमार सिंहगड रोड या ठिकाणी आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. या ठिकाणी कॅशबॅक ऑफर पण आहे तुम्हाला खरेदीवर, या ठिकाणी नेक्स्ट खरेदीवर तुमचे जे पॉइंट्स आहेत ते त्यामधून रेडीम होणार आहेत.
हा,
हे बघा, टिश्यू मुनिया साडी. आता हे पण ट्रेंडिंग पॅटर्न आहे आता सध्या मार्केटचा, टिश्यू मुनिया पैठणी.
वाव, हम्म खूपच ट्रेंडला आहे सध्या, व्हायरल साडी आहे.
हा, हे बघा, कलर वगैरे बघा तुम्ही एकदम.
आणि या व्हायरल साड्या तुम्हाला पुण्यात कुठे मिळतात तर द्वारकादासच्या कुठल्याही शाखेमध्ये गेलात तर तुम्हाला या व्हायरल साड्या मिलच्या रेटमध्ये खरेदी करता येतात.
हा,
जबरदस्त कलेक्शन आहे.
सोळाशे सतराशे रुपये मार्केट प्राइस आहे, तुम्हाला नऊशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
हम्म खूपच सुंदर, soft, light weight, easy to carry. या दिवाळीला नक्की घ्या आणि घरच्यांना गिफ्ट देण्यासाठी पण अतिशय सुंदर अशा या साड्या आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार सिंहगड अभिरुची मॉल या ठिकाणी.
हे राजहंस मध्ये सेम डिझाईन दिलेली आहे पॅटर्न. हा बघा, बॉर्डर बघा किती मस्त आहे, एकदम न्यू लोटस बॉर्डर सेम ही सात आठ हजार रुपये साडीमध्ये दिलेली आहे बघा साडी, एकदम रेट मध्ये कमी मध्ये आणलेले बघा.
अच्छा, लोटस बॉर्डर पैठणी. हम्म हम्म हम्म
हे
मस्त, खूप सुंदर पैठणी कलर आहे, तुम्ही बघू शकताय. एकदम ट्रेडिशनल कलर आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत.
कलर तर बघा किती भारी आहे एकदम, सगळं प्युअरचे कलर दिलेले तुम्हाला हे.
हो, वरमाई कलर. हम्म आणि असे पण टू टोन मध्ये पण कलर बघायला मिळतील, फॅन्सी कलर कॉम्बिनेशन पण आहे.
हा बघा, आणि रेट तर बघा एकोणीसशे रुपयाची साडी आहे, फक्त तुम्हाला अकराशे नव्वद मध्ये ही ऑफर मध्ये भेटणार आहे.
खूपच सुंदर, मस्त. एकोणीसशे रुपयाची साडी अकराशे नव्वद म्हणजेच अर्ध्या किमतीत मिलच्या रेटमध्ये आपल्याला या ठिकाणी साड्या खरेदी करता येणार आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
ही बघा ऑनलाईन हिट पॅटर्न, आरी वर्कचा ब्लाऊज पीस आणि साडीला संपूर्ण सेरोक्सची डिझाईन येणार आहे.
हम्म हम्म
ही रेट सेम जून जुलै ऑफर रेट होती, आता स्पेशल आपल्या ग्राहकासाठी ही दिवाळीमध्ये ऑफर चालू केला आहे आपण. मार्केट प्राइस तुम्हाला सत्तावीसशे रुपये रेट भेटणार आहे, आपली ही जून जुलैची ऑफर फक्त तेराशे नव्वद रुपये हीच भेटणार आहे.
वाव, मस्त. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा हा स्टॉक आलेला आहे. द्वारकादास शामकुमार यांच्या सगळ्याच शाखांमध्ये तुम्हाला ही पैठणी बघायला मिळेल. सो लवकरात लवकर व्हिजिट करा. तीन हजाराची पैठणी फक्त आणि फक्त तेराशे नव्वद रुपयामध्ये खरेदी करा.
हे बघ, हे पण एकदम सुपरहिट पॅटर्न आहे आपलं, लोटस मध्ये एकदम राजहंस पॅटर्न.
राजहंस पैठणी, खूपच सुंदर राजहंस पैठणी बघतोय आपण. सुंदर असा पॅटर्न आहे, कॉपर जरीचा भरजरी पदर आहे आणि ऑल ओव्हर अशा कॉपर जरीच्या मस्त अशा नाजूक रुद्राक्ष बुट्ट्या दिलेल्या आहेत. बॉर्डर बघू शकताय, टर्निंग राजहंस बॉर्डर दिलेली आहे. मस्त याच्यामध्ये एकदम ट्रेडिशनल असे कलर दिलेले आहेत.
कलर बघा किती मस्त सगळं.
काय प्राइस आहे साडीची?
अठ्ठावीसशे रुपयाची मार्केट प्राइस आहे, तुम्हाला चौदाशे पन्नास मध्ये स्पेशल दिवाळीसाठी भेटणार आहे.
ओके, दिवाळी स्पेशल महाबचत साडी सेलमध्ये तुम्हाला ही साडी फक्त आणि फक्त चौदाशे पन्नास रुपयाला खरेदी करता येणार आहे.
इकत पटोला सिल्क, हे पण एकदम सुपरहिट पॅटर्न आहे सध्या दिवाळीचा, इकत पटोला सिल्क.
हम्म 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 हो.
हे मॅडम सेम साडी तुम्हाला पाच हजार सहा हजार मध्ये प्युअर मध्ये हे भेटणार आहे.
हम्म हम्म
आपलं एकदम कमी रेट मध्ये आता सध्या काढलेले स्पेशल दिवाळीमध्ये. मार्केट प्राइस तुम्ही घेतलं तर अठ्ठावीसशे रुपये रेट भेटणार आहे, फक्त ही चौदाशे नव्वद मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे इकत पटोला सिल्क.
खूपच सुंदर बघू शकताय, सुंदर असा पॅटर्न आहे आणि कलर पण याच्यामध्ये सहा कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. एकदम सुंदर pattern, soft, light weight, easy to carry. Diwali special ऑफरमध्ये तुम्हाला ही चौदाशे नव्वद रुपयाला द्वारकादास शामकुमार यांच्या अभिरुची मॉलमधील शाखेमध्ये खरेदी करता येणार आहे.
कलांजली पैठणी हे आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चर मध्ये बनवलं आहे मॅडम साडी.
हम्म ओके, वाव, मस्त.
हा बघा, असं सेम कलांजली तुम्हाला तीन साडेतीन हजार रुपये मध्ये भेटणार आहे. हे आता सध्या एकदम कमी रेट मध्ये काढलेलं आहे, फक्त चौदाशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
हम्म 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 वाव.
विथ कॉन्ट्रास्ट मध्ये कलांजली सेल्फ मध्ये, कलांजली कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेलं आहे सध्या.
हम्म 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 कलर.
कलर बघा तुम्ही, अजून भरपूर कलर आहे.
हम्म ओके, खूप सुंदर अशी कलांजली पैठणी आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकताय, सुंदर असे कलर कॉम्बिनेशन आहेत, ट्रेडिशनल पॅटर्न आहे आणि तुम्हाला द्वारकादास शामकुमार यांच्याकडे अर्ध्या किमतीमध्ये ही साडी मिलच्या रेटमध्ये खरेदी करता येणार आहे, फक्त आणि फक्त चौदाशे पन्नास रुपये. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि खरेदी करा.
एक हे बघा मॅडम, बनारसी सॉफ्ट सिल्क मध्ये घेऊन आले बघा, प्युअर बनारसी मध्ये आहे.
वाव, मस्त, खूप छान.
हा बघा, जर तुम्हाला वेगळे काठपदर सोडून असे फॅन्सी पॅटर्न पाहिजे तर बनारसी सिल्क घ्या तुम्ही. ही मार्केटमध्ये तुम्हाला साडेतीन चार हजार रुपये रेट भेटणार आहे.
हम्म हम्म हम्म
आपले द्वारकादास शामकुमार तुम्हाला सिंहगड अभिरुची मॉल मध्ये फक्त पंधराशे नव्वद मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
ओके, म्हणजे अर्ध्या किमतीमध्येच आपल्याला दिवाळीची शॉपिंग होणार आहे. द्वारकादास शामकुमार यांच्या कुठल्याही शाखेमध्ये महाबचत साडी सेल सुरू आहे, दिवाळी स्पेशल. या सुवर्णसंधीचा नक्की फायदा घ्या आणि द्वारकादास शामकुमारच्या कुठल्याही शाखेमध्ये जाऊन साड्यांची खरेदी करा करा. मिलच्या रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या खरेदी करता येणार आहेत. बघू शकताय, खूप सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. कलर डिझाईन ऑप्शन भरपूर आहेत.
ही टिश्यू मध्ये आणले बघा नवीन एकदम, हे प्युअर टिश्यू मध्ये.
हा हा अच्छा, वाव,
हा पल्लू वगैरे बघा, एकदम मीनाकारीचे पल्लू येणार आहे ओरिजिनल टिश्यू मध्ये.
ओरिजिनल वाटते साडी.
आणि कलर रेंज वर बघू शकता तुम्ही, विथ गोंड्याचं पॅटर्न केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
साडेतीन हजार रुपयाची साडी आहे, तुम्हाला ही रेट मध्ये पंधराशे पन्नास रुपयाला.
पंधराशे वीस रुपये, सॉरी पंधराशे पन्नास रुपये मिलच्या रेटमध्ये तुम्हाला या साड्या खरेदी करता येणार आहेत.
हा बघा,
कुठे तर द्वारकादास शामकुमार यांच्या अभिरुची मॉलमध्ये असलेल्या शाखेमध्ये. सुंदर व्हरायटी आहे, सुंदर कलेक्शन आहे. दिवाळी स्पेशल ऑफरमध्ये हे खरेदी करता येणार आहे. सो या सुवर्ण संधीचा नक्की फायदा घ्या आणि साड्या खरेदीचा आनंद घ्या.
हे बघा, हे मोराचे पॅटर्न टिश्यू मध्ये, हे पण आता लेटेस्ट ट्रेंडिंग पॅटर्न आहे.
हम्म हम्म मोर पैठणी.
हा मोर पॅटर्न आहे बघा, उघडून बघा तुम्ही साडी एकदम किती मस्त वाटते बघा.
हा
स्पेशल दिवाळीसाठी एकदम रेट मध्ये काढलेले आहे.
हम्म सध्या ही पण खूप ट्रेंडमध्ये आहे.
हे बघा,
तुम्ही इथे बघू शकताय, मल्टी कलरचे स्टोन याच्यामध्ये दिलेले आहेत. सुंदर असं मोराचं याच्यावर विविंग आहे. ऑल ओव्हर तुम्ही बघू शकताय, जरीचं विविंग आहे, रेशम विविंग आहे आणि कलर ऑप्शन देखील याच्यामध्ये खूप सारे बघायला मिळणार आहेत.
मार्केट प्राइस तुम्हाला ही तीन हजार शंभर रुपये रेट भेटणार आहे. आपले द्वारकादास शामकुमार मध्ये एकोणीसशे पन्नास मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
ओके, सर्वात स्वस्त पैठणी साड्या कुठे मिळतात तर द्वारकादास शामकुमार यांच्या अभिरुची मॉलमध्ये असलेल्या शाखेमध्ये स्वस्त मस्त धमाकेदार दिवाळी स्पेशल हे सगळं कलेक्शन असणार आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि साडी खरेदीचा आनंद घ्या.
हे बघा, एक लाइनिंग मध्ये घेऊन आलेले बघा, पल्लू वगैरे बघा, साडी एकदम न्यू पॅटर्न आहे, मस्त.
हम्म हम्म लहेरिया लाइनिंग
हा
मस्त, खतरनाक.
जबरदस्त पॅटर्न आहे. तीन हजार आठशे रुपयाची साडी आहे, तुम्हाला ही फक्त आणि फक्त बावीसशे पन्नास रुपयाला.
ओके. हम्म हम्म. अ, बघू शकताय याच्यामध्ये कलर वगैरे फार सुंदर दिलेले आहेत आणि डार्क लाईट कलर पण आहेत तुम्हाला याच्यामध्ये. सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे आणि पूर्ण असे अ, जरीचं याच्यामध्ये लहरिया डिझाईन दिलेला आहे, विविंग आहे, प भरजरी पदर आणि तो जो कलर त्यांनी ओपन केलेला आहे तो तर अप्रतिम आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा, साड्या खरेदी करे करा आणि मस्त दिवाळी एन्जॉय करा.
आता तुम्हाला मी डिझायनर साडीचं फक्त सॅम्पल पीस दाखवणार आहे.
बर.
सगळे डिझायनर दाखवू शकत नाही, का शकत पण नाहीये, एवढे पॅटर्न आलेले आहेत सध्या दिवाळीसाठी. हे बघा, हे कलकत्तामध्ये दिलेलं आहे, एकदम सगळं हाताने वर्क केलेलं आहे, एकदम हँडवर्क मध्ये येणार.
हम्म हम्म. वा, हँडवर्क आहे पूर्ण. मस्त बॉर्डर बघू शकताय, सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. सॉफ्ट लाईट वेट साडी आहे.
हे बघा, एक ऑर्गनच्या मध्ये संपूर्ण जालचं वर्क केलेलं आहे. हे पण सुपर हिट पॅटर्न चालू आहे सध्या. याच्यामध्ये तुम्हाला चार पाच डिझाईन भेटणार आहे.
हम्म हम्म.
हा,
काय रेंज मध्ये स्टार्टिंग आहे आपल्याकडे मग?
आपल्याकडे वर्क साडे साडेसातशे रुपये पासून आहे.
हम्म हम्म.
सुपर हिट पॅटर्न आहे बघा. हा बघा,
मस्तच, फारच सुंदर सुंदर अशा व्हरायटी, सुंदर अशा पॅटर्न, स्वस्त मस्त कलेक्शन.
हे बघा, हे क्रेप मध्ये दिलेलं आहे बघा, क्रेप ऑर्गंजा मध्ये प्लेन एकदम मस्त पॅटर्न आपण.
द्वारकादास श्यामकुमार. हम्म हम्म. हो, फारच सुंदर, छान कलर कसला भारी आहे.
कलर सगळं अजून कलर येणार, सहा कलर अजून येणार आहे.
हम्म हम्म.
हे बघा, एकदम प्लेन मध्ये झिरो स्टोनचं काम केलेलं आहे, एकदम बारीक बॉर्डर मध्ये स्टोनचं काम केलेलं आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
हा,
मस्तच, फारच सुंदर, कसला कलर आहे हा.
आता ही एक मार्केटचा स्पेशल दिवाळी रजवाडी पॅटर्न. रजवाडीमध्ये आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
रजवाडे.
तुम्ही या शॉपला भरपूर तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हम्म हम्म. सुंदर असे टेसल्स वगैरे.
हे बघा, काश्मीरी मध्ये हा पण सुपर हिट पॅटर्न काश्मीरी मध्ये बघा, एकदम
हम्म हम्म. हा, काश्मीरी विविंग आहे याच्यावर, बघू शकताय. काश्मीरी पॅटर्न, सुंदर असे स्टोन बॉर्डर दिलेली आहे. मस्त कलर सगळ्यात मध्ये अवेलेबल असणार आहे.
सगळे येणार कलर. हा बघा, हा पण एकदम मस्त पॅटर्न आहे.
हा, छान, एकाहून एक सुंदर डिझायनर साड्यांचं कलेक्शन आपल्याला द्वारकादास श्यामकुमार अभिरुची मॉलमध्ये पाहायला मिळेल.
हे बघा, हे पण डिझायनर पॅटर्न, हे ते हाताने काम केलेलं बघा, एकदम मस्त.
अच्छा, हा हँडवर्क आहे पूर्ण, बघू शकताय. मस्त. आणि असं काही गळणारं निघणारं असं नाहीये.
हा, असं हेवी मध्ये पाहिजे बघा एकदम.
हम्म.
हा बघा, साडी बघा.
वाव, मस्त. तारे जमीन पर, फारच सुंदर.
हम्म
असा लखलखाट तुम्हाला जर पाहिजे असेल दिवाळीमध्ये, लाइटिंगच्या रोषणाईमध्ये तुमचाही लखलखाट तुम्हाला बघायचा असेल तर नक्की या.
तुम्ही या लवकर लवकर शॉपला बघा, भरपूर गर्दी झालेला आहे. तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटणार आहे डिझायनर पॅटर्नचे.
राईट.
आणि सध्या डिस्काउंट ऑफर मध्ये आहे.
हम्म हम्म.
सध्या मार्केटपेक्षा आपल्या दुकानचे रेट एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला वीस मिल मध्ये रेट भेटणार आहे. आता लग्नसराई आपल्या चालू झाला आहे दिवाळीनंतर. जर तुम्हाला लग्नसराईसाठी खरेदी करायची तर तुम्ही द्वारकादास शामकुमार सिंहगड अभिरुची मॉलमध्ये व्हिजिट करा. एकदम तुम्हाला Wholesale भावाने तुम्हाला रेट भेटणार आहे. आता मला आपलं हे आपले रेग्युलर कस्टमर आहे, ह्याच्या बस्ता आता सध्या झालेला आहे. बघू शकता तुम्ही एकदम सगळे व्हेरायटी वगैरे, गर्दी पण बघू शकता तुम्ही.
आलात काका तुम्ही?
आम्ही खडकवासला.
खडकवासलाहून आलात.
हो.
कसं आहे इथलं कलेक्शन?
हो चा भारी आहे.
भारी आहे का?
हो.
रेट कसे आहे त्यांच्या?
हो मजबूत चांगला आहे.
जसं म्हणतात त्यांनी मिलच्या रेटमध्ये आहेत तशाच आहेत का साड्या?
हो. हो, चांगले आहे, चांगले.
अच्छा, वा, तुम्ही बघू शकताय कस्टमर सॅटिस्फाईड आहेत, म्हणजे मिलच्या रेटमध्ये या ठिकाणी साड्या मिळतात.
नमस्कार ताई, कुठून आलात?
नमस्कार. पानशेत कुरवटी.
पानशेत वरून आलात. कसं वाटलंय इथं? काय बस्ता खरेदीसाठी?
मुलीच्या लग्नाचा बस्ता.
अच्छा, आत्ताच दिवाळी आहे आणि दिवाळीच्या अगोदरच खरेदी करताय?
दोन्ही झाले, बस्ताही झाला, दिवाळीची खरेदी झाली.
अच्छा, बर बर. कसं वाटलं द्वारकादास मधलं कलेक्शन आणि रेट वगैरे कसे वाटले?
एक नंबर, मस्त, रिझनेबल.
हे सगळं नेहमी म्हणतात की आम्ही मिलच्या रेटमध्ये साड्या देतो, खरंच?
मिलच्याच रेटमध्ये आपल्याला साड्या मिळतात इथे.
अच्छा, म्हणजे तुमची काही तक्रार नाही आहे द्वारकादास बद्दल?
नाही, काही नाही.
अरे वा, मस्त. ताईनी इथे बस्ता बांधलेला आहे, तुम्ही बघू शकताय. बराचसा झालेला आहे. किती हजाराचा रस्ता बस्ता बांधला?
एक लाख.
एक लाखाचा बांधला. अरे वा, छान. म्हणजे खुश आहात इथे
कोर्ट हाते पण साहेब.
हो, नक्कीच.
बस्ता बांधून, तुमची बचत झाली आहे पैशांची.